नमस्कार मंडळी, मी आहे मंदार आणि तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अमेरिकेतल्या मराठी सुतारच्या एका नवीन भागामध्ये. माझ्या मागच्या भागाला तुम्ही जो भरभरून प्रतिसाद दिलात त्याच्याकरता खूप खूप धन्यवाद. आता पंढरपूरवरनं आपण थेट जाणार आहोत जपानला, पण वाया न्यूयॉर्क. हा आहे न्यूयॉर्कचा सुप्रसिद्ध टाइम स्क्वेअरचा एरिया. टोलेजंग इमारतींच्या मधोमध मोठमोठाले स्क्रीन्स आणि लाईटची झगमगाट. आता पंढरपूर ते जपान वाया न्यूयॉर्क यामधलं न्यूयॉर्क का ते आधी सांगतो. न्यूयॉर्क सिटी फिरणं हे एक कारण आहेच, पण त्याबरोबर अजून एक कारण म्हणजे माझ्या कॉलेजमधल्या मित्राला म्हणजे अरविंदला भेटणे. त्याच्या नवीन घरी मी पहिल्यांदाच जाणार आहे, म्हणून त्याच्याकरता आपण स्वतः बनवलेलं एक गिफ्ट घेऊन जावं असा विचार आला. आता जपानला कुठे जाणार आहोत ते सांगतो. या भागात आपण बनवणार आहोत जॅपनीज Kumiko पॅनलचं वॉल आर्ट. जपानमध्ये सुतारकामाची समृद्ध परंपरा आणि इतिहास आहे. स्क्रू किंवा खिळ्यांचा वापर न करता हँड टूल्सनी बनवलेलं फर्निचर हे आजही जॅपनीज वुडवर्किंगची खासियत आहे. आजही जॅपनीज वुडवर्कर्स हँड टूलचा वापर करून एकदम नाजूक आणि कलात्मक पीसेस बनवतात. Kumiko हे त्याचंच एक उदाहरण. कुमिकोचे तसे बरेच प्रकार आहेत. मी हे पहिल्यांदाच करणार आहे, म्हणून सगळ्यात कॉमन आणि त्यातल्या त्यात सोपा असा पॅटर्न निवडला आहे. Kumiko पॅटर्न्स हे लाकडाच्या पातळ पट्ट्यांपासून बनवतात. बाहेर एक ग्रीड किंवा फ्रेम असते आणि आतमध्ये नक्षीकाम असतं. बाहेरची ग्रीड मी वॉलनट या लाकडाची बनवणार आहे. हे एक डार्क रंगाचं लाकूड आहे आणि त्याला कॉन्ट्रास्ट म्हणून आतलं नक्षीकाम लाईट रंगाच्या पॉप्लर या लाकडाचं असणार आहे. आता एवढ्या पातळ पट्ट्या टेबल सॉवर कापण्याकरता फेन्स ब्लेडच्या एकदम जवळ आणली आहे आणि कापलेली पट्टी ब्लेडच्या बाजूने सॉच्या आत पडू नये म्हणून ब्लेडच्या आजूबाजूला मास्किंग टेप लावली आहे. टेबल सॉवर लाकूड ढकलण्याकरता मी नेहमी माझा पिवळा पुश ब्लॉक वापरताना तुम्ही बघितलं आहे, पण या केसमध्ये कापलेला पीस खूप पातळ असल्याने तो पुश ब्लॉक ब्लेडला लागू शकतो आणि तुटू शकतो, म्हणून त्याऐवजी मी हा स्क्रॅप लाकडाचा तुकडा पुश ब्लॉक म्हणून वापरतोय. हा तुकडा स्क्रॅपच आहे, कापला गेला तरी हरकत नाही. सो आता वॉलनट आणि पॉपलरच्या या पट्ट्या कापून झाल्या आहेत. आता आधी ग्रीडचे पीसेस कापून घेऊया. आत्तापर्यंत तुम्ही मला टेबल सॉवर डायरेक्ट लाकूड कापताना बघितलं आहे, पण हे जे तुम्हाला दिसतंय त्याला म्हणतात क्रॉस कट स्लेड. हे एका प्रकारचं गाईड आहे.
याच्याने टेबल सॉच्या कटिंगची ॲक्युरसी खूप वाढते आणि महत्त्वाचं म्हणजे छोटे पीसेस अगदी सेफली कापता येतात. जॅपनीज Kumiko पॅटर्नमध्ये कुठल्याही प्रकारचा स्क्रू किंवा खिळ्यांचा वापर केला जात नाही. ग्रीड बनवण्याकरता लाकडाच्या पट्ट्यांमध्ये विशिष्ट प्रकारे नॉचेस किंवा ग्रूव्स केले जातात आणि त्यामध्ये दुसऱ्या पट्ट्या अडकवतात. जर हे सगळे जॉईंट्स शंभर टक्के ॲक्युरेटली कापता आले तर फेविकॉल किंवा ग्लू याची गरजच लागत नाही. वॉलनटच्या पट्ट्यांमध्ये मी हे जे ग्रूव्स करतोय त्याचा वापर करून बाहेरची ग्रीड असेंबल होणार आहे. आतल्या नक्षीकामाकरता मला पॉपलरच्या वेगवेगळ्या साईजच्या पट्ट्या लागणार आहेत, त्या पण कापून घेतो. आतलं नक्षीकाम कापण्याकरता हे दोन गाईड ब्लॉक्स आणि चिझल किंवा छन्नी लागणार आहे आणि पीसेस जोडण्याकरता ग्लू. हे ब्लॉक्स ॲक्युरेट असणं खूपच महत्त्वाचं आहे, म्हणून मी हे ब्लॉक्स माझ्या थ्री डी प्रिंटरवरती प्रिंट केलेत. आपण कुमिकोचा असा नोहा पॅटर्न बनवणार आहोत आणि आपल्या पॅनलमध्ये हा पॅटर्न चार वेळा असणार आहे. त्याकरता सगळ्यात आधी ग्रीडसाठी वॉलनटच्या ग्रू केलेल्या पट्ट्या, मग डायगनल्स करता या मोठ्या पट्ट्या, एका पॅटर्न करता चार लागतात, सो चार पॅटर्न करता सोळा. मग डायमंडच्या कॉर्नर करता या छोट्या डायगनल पट्ट्या, एकाला आठ म्हणजे टोटल बत्तीस. आणि डायमंड करता या मीडियम साईजच्या पट्ट्या, एका डायमंड करता लागतात सोळा, सो आपल्या पूर्ण पॅनल करता टोटल चौसष्ट. चला तर मग ग्रीड असेंब्लीने सुरू करूया. तुम्हाला लक्षात आलं असेल की मी या पट्ट्यांमध्ये अर्धे नॉचेस किंवा ग्रूव्स केले आहेत. या नॉचेसची रुंदी एक्झॅक्टली एका पट्टीच्या थिकनेस एवढी आहे, म्हणून दोन पट्ट्या एकमेकांमध्ये परफेक्टली अडकतात. यांचा साईज मॅचिंग असल्याने टूथपिकनी थेंबर ग्लू जरी लावला तरी पुरेसा आहे. आता ही पाच बाय पाचची ग्रीड तयार झाली आहे. आता यामध्ये नक्षी भरूया. सुरू करूया मोठ्या डायगनल पीसेसनी, पण त्याआधी ते दोन काळे ब्लॉक्स काय आहेत ते सांगतो. या कुमिकोच्या ग्रीडच्या आतमध्ये पीसेस परफेक्टली फिट होण्याकरता ते एका स्पेसिफिक अँगलमध्ये कापणं महत्त्वाचं आहे आणि हे पीसेस खूप छोटे आणि नाजूक आहेत, सो डायरेक्टली टेबल सॉवर हे कापणं खूपच कठीण आहे, म्हणून चिझल किंवा छन्नीनी तासून कापावे लागतात. आता छन्नीनी फ्री हँड परफेक्ट अँगल कापणं खूपच कठीण आहे. या ब्लॉक्सच्या टोकांना आपल्याला हवा तो अँगलचा स्लोप आहे. यांच्या मदतीने पट्टीच्या टोकाला आपण परफेक्ट अँगल कापू शकतो. आता हे डायगनलचे पीसेस आपल्या कॉर्नरमध्ये फिट करायचे आहेत, त्यामुळे दोन्ही बाजूनी पंचेचाळीस पंचेचाळीस डिग्रीवर तासलं की टोटल नव्वद डिग्रीचा कॉर्नर तयार होईल.
प्रत्येक पीस हा त्या त्या जागी परफेक्ट फिटिंग करून बसवावा लागतो. त्यांना फिक्स करण्याकरता मी टूथपिकनी थोडासा ग्लू लावणार आहे. एक एक करून आपण सगळे डायगनल्स लावून घेऊया. तसं दिसायला हे सोपं वाटतं, पण एक एक पीस तासून परफेक्टली फिट करून लावता लावता वेळ मात्र खूप लागतो. म्हणजे या डायगनल्स करता चिझलने चार कट मिनिमम करावे लागतात आणि एकूण सोळा डायगनल्स, सो चौसष्ट कट हे नक्कीच. आणि परफेक्ट फिटिंग करता तासायला लागतं ते वेगळंच. डायमंड पीसेसकडे वळल्यानंतर डायगनल्स किती सोपे होते ते समजतं. हे डायमंडचे पीसेस ग्रीड आणि डायगनलच्या मध्ये फिट करायचे आहेत. सो त्यांना एका साईडनी बावीस पॉईंट पाचवर तासायचं आहे, पण दुसऱ्या बाजूला मात्र डायमंड पुरा करायचा आहे. सो तिथे सदुसष्ट पॉईंट पाच डिग्रीवर तासायचं आहे. एवढं करून पण हे पीसेस तयार होत नाहीत. या डायमंडच्या कोपऱ्यावरून आपल्याला छोटे डायगनल्स जोडायचे आहेत, म्हणून त्यांना परत बावीस पॉईंट पाचवर तासायला लागतं. <laughs> आता हे एवढे अँगल्स ऐकायला जेवढे कठीण वाटतात तेवढे कापायला मात्र कठीण नाही आहेत. लागतो तो म्हणजे भरपूर पेशन्स. मी सुरुवातीला काही चुका केल्या, पण एकदा रिदम बसल्यावर काम जरा सोपं व्हायला लागलं. डायगनल्स फक्त सोळाच होते, हे डायमंड चौसष्ट आहेत. सो प्रत्येक पीसला चार वेळा तासायचं म्हणजे टोटल दोनशे छप्पन्न कट्स हे नक्कीच. याला मात्र खरंच खूपच जास्त वेळ लागला. पण डायमंड्स एकदा लागायला लागले आणि डिझाईन भरायला लागलं की कॉन्फिडन्स वाढत जातो आणि हे चॅलेंज सोपं वाटायला लागतं. आता डिझाईनच्या शेवटचा पीस म्हणजे छोटे डायगनल्स. एकदमच सोपे आहेत. मेन डायगनलसारखेच पंचेचाळीस डिग्री ब्लॉकवर चारही कोपरे तासायचे. फक्त एकाच गोष्टीची नीट काळजी घ्यायची, ती म्हणजे डायमंडचा कोपरा आणि ग्रीडचा कोपरा यामध्ये हा पीस फिट होणार आहे, त्यामुळे त्याची साईज परफेक्टली कापायची. एवढं परफेक्ट की ग्लू न वापरता पण अख्खं डिझाईन हलता कामा नये. आणि शंभर टक्के परफेक्टली जरी नाही कापता आलं तरी हे पीसेस फिक्स करायची प्रोसेस सेमच. टूथपिकनी थेंबभर ग्लू. एक एक करून मी हे छोटे डायमंड आणि डायगनल्स लावून घेतो आणि तुम्हाला न्यूयॉर्कमध्ये माझ्या मित्राच्या घरी भेटतो. बघूया त्याला आवडतं का Kumiko पॅटर्नचं हे वॉल आर्ट. एक एक पीस चिझलने तासायला खूप वेळ लागला. एकूण पाचशेहून जास्त कोपरे तासले. एवढ्या वेळ चिझल वापरताना चिझलने दोन तीन ठिकाणी कट करून जरा प्रसाद पण दिला आणि हात पण खूप दुखायला लागले. पण शेवटचा पीस परफेक्टली फिट होऊन लागला आणि अख्खा भरलेला पॅटर्न डोळ्यासमोर दिसला की परिश्रमांचं चीज झाल्याचं समाधान मिळतं. आणि त्यावर हे अरविंद प्रीतीला आवडलं म्हणजे चेरी ऑन the icing. पुन्हा भेटूया एक नवीन प्रोजेक्ट करायला अमेरिकेतल्या मराठी सुतारच्या वर्कशॉपमध्ये. धन्यवाद.